नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपला भाग चालला एकशे सातावा. प्रकरण आपण घेतोय बारावं, चितावणी कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत सदुसष्ट ते एकोणसत्तर. आता कबीर इशारा देत आहेत, ऐकूयात सदुसष्टावा दोहा.
कबीरा पगड़ा दूरी है, जिनके बीच है राती, का जानो का होएगा उगवते परभाती. कबीरा पगड़ा दूरी है, जिनके बीच है राती, का जानो का होएगा उगवते परभाती.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पगडा, पगडा म्हणजे प्रातःकाल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की सकाळ अजून लांब आहे, त्याआधी रात्र आहे, तोपर्यंत काय होईल कोणास ठाऊक. ज्ञानरूपी सूर्य उगवला तरच सकाळ होणार आहे. सकाळ लांब आहे म्हणजेच अजून ज्ञानरूपी सूर्य उगवला नसेल तर मग सकाळ होणार तरी कशी? आधी हा अज्ञानाचा अंधकार आहे आणि त्यातच मनुष्य खितपत पडलेला आहे. मी मी, माझं माझं यात आयुष्य संपत चाललेलं आहे. जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत ज्ञान होणारच नाही. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की सकाळ खूप लांब आहे, तोपर्यंत मध्येच जर मृत्यू निगाठलं तर ज्ञानप्राप्ती होणार कशी? आणि या मानव देहाची सार्थकता तरी कशी होणार आहे? तेव्हा साधकाने मृत्यूने केसाला पकडलेलं आहे हे लक्षात घेऊन साधनेचा वेग वाढवायला हवा. याची मराठी साखी आपण ऐकूयात.
अज्ञानाची रात्र मध्ये अन लांब असे प्रभात, तोवर सांगे होईल काय हे कोणा माहीत. अज्ञानाची रात्र मध्ये अन लांब असे प्रभात, तोवर सांगे होईल काय हे कोणा माहीत.
पुढचा अडुसष्टावा दोहा घेऊयात.
काम क्रोध मद लोभ की जब लग मन में खान, कहे मूरख कहे पंडित दोनों एक समान. काम क्रोध मद लोभ की जब लग मन में खान, कहे मूरख कहे पंडित दोनों एक समान.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्याच्या मनात काम, क्रोध, मद, लोभ यांची वसती असते त्याला मूर्ख म्हणा किंवा पंडित म्हणा, त्यात काहीही फरक पडत नाही. ईश्वर प्राप्तीसाठी मन मात्र शुद्ध हवं. मनावर जर काम क्रोधांचं किटण चढलं असेल तर त्या मनाच्या आरशात ईश्वर दिसेल कसा? आता हे काम क्रोध कोणाच्याही मनात असू शकतात, मग तो पंडित असू देत किंवा मूर्ख असू देत. पण जर पंडितांच्या मनामध्ये सुद्धा वसत असतील तर त्यांच्यात आणि मूर्ख मनुष्यात काय फरक राहिला हो? दोघेही समान पातळीवरच आले ना. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
काम क्रोध मद लोभाची असेल मनात खाण, कोण अज्ञान कोण शून्य रे दोघे एक समान. काम क्रोध मद लोभाची असेल मनात खाण, कोण अज्ञान कोण शून्य रे दोघे एक समान.
पुढचा दोहा एकोणसत्तरावा ऐकूयात.
मेर तेर की रासडी बलिबंध्या संसार, दास कबीर जिनी बंधे जाके राम आधार. मेर तेर की रासडी बलिबंध्या संसार, दास कबीर जिनी बंधे जाके राम आधार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. रासडी, रासडी म्हणजे दोर, बली यज्ञपशु. दोह्याचा अर्थ ऐकूयात. माझं तुझं या दोरीने यज्ञपशुप्रमाणे संसारी लोकांचा गळा बांधलेला आहे. कबीर म्हणतात की फक्त ज्यांना रामाचा आधार आहे तेच लोक या बंधनात फसणार नाहीत.
आत्मा हा परमात्म्याचाच अंश असला तरीही आत्म्याने स्वतःभोवती मीपणाचा कोश विणलेला आहे आणि त्यामुळे तो परमात्म्यापासून वेगळा पडला आणि बंधनात सापडला. मी मी, माझं माझं यामुळे तो जे कर्म करतो त्यांनी कर्मशुद्धी तर होतच नाही आणि कर्मशुद्धी होत नाही तोवर ज्ञानाची प्रभात म्हणजे सकाळ सकाळही होत नाही. तेव्हा कर्मशुद्धी होण्यासाठी तेच कर्म परमेशाचं स्मरण ठेवूनच केलं पाहिजे असंच कबीर इथे सांगतायत. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण संपूर्ण करणार आहोत.
मी माझेच्या दोरीने तुझ बद्ध करी संसार, पार भवाच्या होण्यासी तुझ रामाचाच आधार. मी माझेच्या दोरीने तुझ बद्ध करी संसार, पार भवाच्या होण्यासी तुझ रामाचाच आधार.